नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, आजपासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे आणि या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण जर काही सेवा केल्या, उपाय केल्या त्या खूप प्रभावी ठरत असतात. पण या काळामध्ये जर आपल्या हातून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा बघा, आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि आपल्याकडून ह्या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपल्या हातून या चुका झाल्यामुळे आपण जी पूजा करतो, सेवा करतो, त्या पूजेचे फळ आपल्याला मिळत नाही. आता पितृपक्षाचा आपण जेव्हा श्राद्धाचं जेवण बनवत असतो, आपल्या पितरांसाठी नैवेद्य बनवत असतो, तेव्हा अशा काही भाज्या आहेत त्या चुकूनही थाळीमध्ये घ्यायच्या नाहीत. पितृपक्षाच्या थाळीमध्ये आपण जर या भाज्या घेतल्या तर आपण जे काही पूजा केलेली आहे, सेवा केलेली आहे किंवा जो काही नैवेद्य बनवलेला आहे तर त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही, उलट दुष्परिणाम भोगावे लागतात. मग आता या काळामध्ये अशा काही वस्तू आहेत त्या चुकूनही कोणाला देऊ नये आणि अशा काही वस्तू आहेत ज्या दान केल्या तर त्याचे कित्येक पटीने फळ आपल्याला प्राप्त होते. पितृपक्षाच्या काळामध्ये काय करावे, काय करू नये यासोबतची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला अतिशय महत्त्व आहे. पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याची शांती पूजेसाठी वर्षातील पंधरा दिवस अतिशय महत्त्वाचे आणि विशेष मानले जातात, ज्याला पितृपक्ष असं म्हटलं जातं. पितृपक्षात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीलोकामध्ये येतात असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. पितृ
पितरांच्या शांतीसाठी काही विधी केले जातात. या दिवशी श्राद्ध आणि पिंडदान करण्यास फार महत्त्व आहे. पितृपक्षात श्राद्ध केल्याने
पितरांचे ऋण फेडले जाते, तसेच त्यांच्या त्यांना मोक्ष प्राप्त होतो असे मान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो. तो अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजेच पितृपक्ष किंवा श्राद्ध हे सुमारे सोळा दिवस चालते. परंतु पितृपक्षात घरामध्ये शुभकार्य, लग्न, गृहप्रवेश, नव्या कामाची सुरुवात ही केली जात नाही. या काळात पूर्वजांच्या मृत्यूच्या तिथीनुसार ब्राह्मणांना भोजन, दक्षिणा, वस्त्रदान केले जाते. या दिवशी पितरांचे स्मरण केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि बघा, शास्त्रानुसार सकाळ संध्याकाळ देवतांची पूजा केली जाते. दुपारी बारा वाजता पितरांचे श्राद्ध केले जाते. तर बघा, आता या काळामध्ये आपण काही उपाय देखील करायचे आहेत. आता जेव्हा पितृपक्ष असतो, आपल्या पितरांचे ज्या दिवशी श्राद्ध असेल तेव्हा देखील आपण या उपायाने सेवा करायची आहे. तसंच बघा, तुम्ही पंधरा दिवस या सेवा केल्या तरी चालेल. कारण की बघा, आपण जर पितरांची सेवा केली तर आपल्याला कधीच कसली घरामध्ये कमतरता भासणार नाही, आपल्या घरामध्ये पितृदोष देखील राहणार नाही. तसेच बघा, <clears throat> भरपूर वेळा आपण मेहनत करतो, कष्ट करतो, आपल्याला कष्टाचे फळ मेहनत मिळत करूनही मिळत नाही. घरामध्ये सुख समृद्धी असते, खूप पैसा असतो, तरीही त्या घरामध्ये पैसा टिकत नाही, मुलांची प्रगती होत नाही. तर त्या घरामध्ये पितरांसोबतच कुलदेवीची सेवाही केली जाते. तर आपल्याला देखील आपल्या पितरांसाठी कुलदेवीची सेवा करायची आहे. या पितृपक्षांच्या काळामध्ये आपण आपल्या घराच्या उंबरठ्यामध्ये पाणी शिंपडायचं आहे. रोज जेव्हा सकाळी तुम्ही दरवाजा उघडाल त्यावेळेस माठातील पाणी घ्यायचं आहे आणि किंवा मग अजून कोणतं ठिकाणी भरून ठेवलेलं पाणी असेल तर तिथे तुम्ही ते पाणी घेऊ शकता किंवा रात्री एखाद्या म मडक्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यातील सकाळी पाणी घ्यायचं किंवा मग शुद्ध जल घ्यायचं. यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका आणि हे पाणी आपल्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला शिंपडायचं आहे. कारण पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पूर्वज जे आहेत ते उंबरठ्यावरती असतात आणि ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्यामुळे या पितृपक्षाच्या काळामध्ये अगदी तुम्हाला रोज शक्य असेल तर रोज तुम्हाला आपल्या उंबरठ्याच्या दोन्ही साईडला पाणी शिंपडायचं आहे. पाणी शिंपडत असताना आपण आपल्या पूर्वजांचं नाव घ्यायचं किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करू शकता. तसेच आपल्या पूर्वजांकडे आपण माफी मागायची, आपण म्हणायचं आहे माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून काही चुका झाल्या असतील तर त्या चुका आमच्या माफ करा, पोटात घाला. परंतु बघा, इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी आम्ही नक्की करू असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. तसेच या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा, यामध्ये काळे तीळ टाकायचे आणि तिथे तुम्हाला बसून पितृ अष्टक किंवा पितृ स्तोत्र जे आहे ते पठण करायचं आहे. यामुळे देखील आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि ते आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. आता बघा, या पितृपक्षाच्या काळात आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आलं तर त्या व्यक्तीला आपण तसं जाऊ द्यायचं नाही, कारण आपले पित्र हे कोणत्याही स्वरूपामध्ये आपल्यासमोर येतील हे सांगता येत नाही. कुत्रा, मांजर, गाय इतर कोणतेही प्राणी असतील तर त्यांना हाकलून लावायचं नाही, त्यांना आपण काठी हुसकायची नाही, त्यांना तुम्ही काहीतरी खायला द्यायचं आहे. पण या काळामध्ये जर आपल्या का घरामध्ये ज्या काही वस्तू आहेत त्या चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. आता पितृपक्ष म्हटलं की सगळीकडे तांदळाची खीर बनवली जाते, तर या पितृपक्षाच्या काळामध्ये तांदूळ हे चुकूनही कोणाला द्यायचे नाही. बघा, पितृपक्षामध्ये आपल्या घरी सगळीकडे खीर तांदळाची बनलेली असते, तर आपण इतर दिवशी तांदळाचे दान करतो, परंतु पितृपक्षामध्ये चुकूनही आपल्याला तांदूळ दान करायचे नाही. आपल्या शेजारील व्यक्ती असो किंवा इतर कोणतीही व्यक्ती असो, आपण त्यांना तांदूळ द्यायचे नाही. तुम्हाला त्यांना द्यायचं असेल तर तुम्ही दुसरं अन्नदान करू शकता, एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी चालेल, पण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्वरूप आहेत ते द्यायचं नाही. जसं की मीठ हे देखील माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. जेव्हा समुद्रमंथन झालं होतं त्यावेळी समुद्रातून माता लक्ष्मीच्या सोबत मीठ हे आलं होतं, म्हणून मिठाला माता लक्ष्मीचं रूप समजलं जातं. त्यामुळे मीठ देखील कोणाला देऊ नये. त्याचसोबत आपल्या घरामध्ये धन जे आहेत ते कोणाला द्यायचे नाही, कारण धनप्राप्तीसाठी हे खूप महत्त्वाचे मानले जातात. धनत्रयोदशी असते तेव्हा आपण धनाची पूजा करत असतो, त्यामुळे धने देखील आपण कोणाला देऊ नये. मीठ, तांदूळ, धनी ही कोणालाही तीन वस्तू द्यायच्या नाही. उलट मीठ, साखर, तांदूळ हे आपले घरामध्ये संपण्याच्या अगोदर आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही आणि आपल्या घरामध्ये पैसा येत असतो, माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. आता या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण घरात भांडण तंटे होऊ द्यायचा नाही, यामुळे घरामध्ये नकारात्मकता पसरत असते. अगदी सासू सुना असतील, जावा जावा असतील तर यांनी देखील पितृपक्षात भांडायचं नाही, कारण आपण असं जर केलं आणि त्यानंतर पूजा सेवा केली तर त्या पूजेचे फळ आपल्याला मिळत नाही, उलट दुष्परिणाम भोगावे लागतात. तसेच आपल्या आसपास काही असे व्यक्ती असतात ती इतरांसोबत नेहमी वाईट बोलतात आणि दुष्कृत्य करतात आणि ते आपल्यासोबत चांगले बोलतात चांगले बोलतात म्हणून आपण त्या व्यक्तीच्या सोबत राहत असतो. पण अशा व्यक्तींच्या इथे या काळामध्ये जेवण चुकून करायचं नाही. आपण असं केलं तर आपण देखील पापाचे भागीदार होतो. पितृपक्ष काळात अनेक ठिकाणी जेवण असतं आणि आपण जेवणासाठी देखील जात असतो. पण अशा काही व्यक्ती असतात जे कायमच दुष्कृत्य करत असतात. तर अशा व्यक्तींच्या घरी पितृपक्षाच्या काळात त्या व्यक्तींच्या घरी चुकूनही जेवण करायचं नाही. आता बघा, पितृपक्षाच्या काळामध्ये आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. अगदी काळ्या रंगाची बांगडी, टिकली काहीही लावायचं नाही. मॅचिंगच्या काळामध्ये आपण या सर्व गोष्टी विसरतो, म्हणून आपल्याला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. कारण की बघा, आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करतो. त्याचप्रमाणे या पितृपक्षाच्या काळामध्ये देखील काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. तुम्ही इतर कोणत्याही रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. आता आपल्याला या पितृपक्षाच्या काळामध्ये कुठले विधी असतात, कार्यक्रम असतात. शक्यतो पितृपक्षात कोणता कार्यक्रम नसतो. ओटी भरण असला, वाढदिवस असला तर अशा ठिकाणी आपण माता लक्ष्मी स्वरूप ज्या वस्तू आहेत, माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती किंवा इतर काही वस्तू असतील किंवा ते भेटवस्तू म्हणून द्यायचे नाही. आपण जर ते दिले तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी निघून जाते आणि आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. या काळात दान केले तर सर्वोत्तम मानले जाते. मग दान करताना तुम्ही काळे तीळ दान करू शकता किंवा इतर काही वस्तू ज्या आहेत त्या दान केल्या तरी चालेल. जर त्या व्यक्तीची समोरच्या व्यक्तीला खरंच गरज आहे अशा व्यक्तीत तुम्ही दान कराव्यात. यामुळे नक्कीच आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आता तुम्ही कपडे देखील दान करू शकता. मग कोणतीही वस्तू दान करत असताना तर ती वस्तू नवीन असावी. जुने कपडे चुकूनही दान करायचे नाही. फाटलेले कपडे दान करायचे नाही. आपण वापरलेले कपडे दान करायचे नाही. तर बघा, या पितृपक्षाच्या काळामध्ये मन देखील तितकंच शुद्ध असावं. कारण आपण केलेली जेव्हा आपण पूजा असते किंवा शुद्ध मनाने केलेली पूजा स्वयंपाक जो असतो तो देखील नैवेद्य बनतो. कारण आपल्या मनात जर नाराजगी असेल किंवा पितरांबद्दल काहींचं असं असतं, पितरांनी त्यांच्यासाठी काही केलेलं नसतं, मग त्यामुळे त्यांच्या मनामध्ये नाराजगी असते. पण आज पितर आहेत म्हणून आपण आहोत, त्यामुळे कोणतीही नाराजगा नाराजगी न बाळगता हा शुद्ध मनाने आपण स्वयंपाक करायचा. आणि आपल्याला मासिक धर्म असेल तर आपण पितरांचा जो काही स्वयंपाक आहे, नैवेद्य आहे, तो चुकूनही बनवायचा नाही, याची काळजी घ्यायची आहे. तर बघा, आता अशा काही भाज्या आहेत ज्या पितृपक्षाच्या थाळीमध्ये आपल्याला घ्यायच्या नाही. ते म्हणजे काळे हरभरे. आता आपण हरभरा डाळ घेत असतो, बेसन पिठाचा वापर करतो, परंतु काळे हरभरे आहेत अख्खे, ते आपल्याला या ताटामध्ये चुकूनही घ्यायचे नाही किंवा त्याची भाजी बनवायची नाही. तसेच यानंतर वांग्याची भाजी ही चुकूनही बनवायची नाही.
कोबीची बन भाजी देखील या पितृपक्षाच्या थाळीमध्ये चुकूनही घ्यायची नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची. काही ठिकाणी आपण जेव्हा बघा पितृपक्षाचं जेवण करतात तेव्हा मोहरीचा वापर देखील केला जात नाही. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगळी असते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही पितृपक्षाच्या या ताटात भाज्या घेऊ शकता. पितृपक्षाच्या काळात हा कांदा लसूण नक्की वर्ज्य करा आणि तामसिक आहार वर्ज्य करावा. बघा, मांसाहार देखील वर्ज्य करावा. बघा, आपण जर मांसाहार करून पूजा केली, सेवा केली तर त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.